दिल्लीत यूपीएससी विद्यार्थ्यांचा बुडून मृत्यू, प्रशिक्षण केंद्राच्या तळघरात पुराचे पाणी, दोघांना अटक. दिल्लीमध्ये केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेची तयारी करणाऱ्या तीन विद्यार्थ्यांचा प्रशिक्षण केंद्राच्या तळघरात पुराचे पाणी शिरल्यामुळे बुडून मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या प्रकरणी पोलिसांनी प्रशिक्षण केंद्राचा मालक अभिषेक गुप्ता आणि केंद्राचा समन्वयक देशपाल सिंह यांना अटक केली असून तपासासाठी पथके स्थापन करण्यात आली आहेत. मध्य दिल्लीतील जुन्या राजेंद्र नगर भागामध्ये शनिवारी रात्री उशिरा ही घटना उजेडात आली. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की, संपूर्ण घटनेच्या तपासासाठी अनेक पथके तयार करण्यात आली आहेत. अग्निशमन दलाकडे इमारत व तळघरासंबंधी अहवाल मागवला आहे. तळघरामध्ये साठवणुकीच्या खोलीला परवानगी दिली असताना प्रत्यक्षात येथे वाचनालय चालवले जात होते. पाणी शिरले तेव्हा येथे अनेक विद्यार्थी होते, असे सांगण्यात आले. राजकीय आरोप-प्रत्यारोप. दिल्ली भाजप प्रमुख वीरेंद्र सचदेव आणि नवी दिल्लीच्या खासदार बासुरी स्वराज यांनी घटनास्थळाला भेट देऊन आप सरकारला दोष दिला. मंत्री आतिशी आणि आमदार दुर्गेश पाठक यांनी घटनेची जबाबदारी घेऊन राजीनामा द्यावा, अशी मागणी सचदेव यांनी केली. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केले आणि सामान्य लोक असुरक्षित बांधकाम, वाईट शहर नियोजन आणि प्रत्येक ठिकाणी संस्थांच्या बेजबाबदारपणाची किंमत चुकवत आहे, अशा शब्दांमध्ये टीका केली. मी श्रेयाला फोन करायचा प्रयत्न केला, पण तिचा फोन बंद होता. केंद्राचा फोनही लागत नव्हता. त्यामुळे मी गाझियाबादमधून येथे आलो. पोलिसांनी मला आरएमएल रुग्णालयात जायला सांगितले. तिथे मला मृतदेह पाहता आला नाही. धर्मेंद्र यादव, मृत श्रेयाचे वडील. तळघरात झपाट्याने पाणी साचून येथील फर्निचर पाण्यात तरंगायला लागले. त्यामुळे बचावकार्यात अडथळे येत होते. अधिकाऱ्यांनी बचावकार्याविषयी सांगितले की, एनडीआरएफ, स्थानिक पोलीस आणि अग्निशमन दलाला संयुक्तरित्या बचावकार्य करताना दोन विद्यार्थिनी आणि एका विद्यार्थ्याचे मृतदेह सापडले. मृतांची ओळख पटवण्यात आली असून त्यांच्या कुटुंबीयांना यासंबंधी माहिती देण्यात आली. उत्तर प्रदेशच्या आंबेडकरनगरची श्रेया यादव, तेलंगणची तान्या सोनी आणि केरळच्या एर्नाकुलम येथील नवीन दलवीन अशा मृतांची नावे आहेत. रात्री उशिरापर्यंत बचावकार्य सुरू होते. पोलिसांनी अभिषेक गुप्ता आणि देशपाल सिंह यांच्याविरोधात नवीन फौजदारी कायद्याअंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान, या घटनेनंतर स्थानिक नागरिक व संतप्त विद्यार्थ्यांनी निषेध आंदोलन केले. याप्रकरणी न्यायालयीन चौकशीचे आदेश देण्यात आले असल्याचे महसूलमंत्री आतिशी यांनी सांगितले. दरम्यान, दिल्ली महापालिकेने शहरातील नियमांचे उल्लंघन करणाऱ्या प्रशिक्षण केंद्राविरोधात कारवाईला सुरुवात केली आहे, अशी माहिती पालिका अधिकाऱ्यांनी रविवारी दिली. प्रशिक्षण केंद्राने नियमांचे उल्लंघन केले होते. तळघराचा वापर साठवणुकीची खोली म्हणून करण्याची परवानगी देण्यात आली होती. प्रत्यक्षात तिथे नियम न पाळता त्यांचा वाचनालय म्हणून वापर केला जात होता. अतुल गर्ग, प्रमुख, दिल्ली अग्निशमन विभाग.